नमस्कार, मी पितापूर ग्रामस्थ आणि सर्व आमचे या ठिकाणी शाळेचे विद्यार्थ्यांचे पालक व तसेच विद्यार्थी आणि शाळा समितीचे व्यवस्थापन श्यामकुमार सर, सर्वांना एक प्रशासनाला एक विनंती करतो की जवळजवळ सात आठ दिवसाच्या वर झाले पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं ह्या ठिकाणी पाणी भरपूर असल्यामुळं शाळा या ठिकाणी बंद असल्यासारखं आहे. शाळेतील विद्यार्थी हे पाणी काढत आहेत, तरी प्रशासनाने आमची विनंतीचा मान देऊन, लोकप्रतिनिधींनी आमचं मान देऊन या ठिकाणी शाळेचं दुसरीकडे स्थानांतर करावं किंवा शाळेला देखभाल करावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. तसेच की जे शाळेत शिकणारे आहेत पोरं, या ठिकाणी छोटे मोठे रोगराई होण्याचा या ठिकाणी प्रादुर्भाव दिसून येतो. तसेच येण्या जाण्यासाठीही या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनाही या ठिकाणी अडचण निर्माण होते. तरी शाळा उर्दू आणि मराठी शाळा या ठिकाणी पाण्यात असल्यामुळं त्या पाण्याची देखभाल करण्याची जबाबदारी ही प्रशासनाने आणि जिल्हा परिषदने घ्यावं असं मी या ठिकाणी माझं व्यक्त करतो शब्द.
गावकरी होताना.
गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी मी माझे मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद. नमस्कार, मी पितापूर ग्रामस्थ. सध्या पावसाचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं गावातील सध्याची परिस्थिती ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकडचे जे राहणारे घरं आहेत, तसेच जवळजवळ साठ ते सत्तर घरं हे पाण्यात असल्यामुळं त्यांचं खाण्याचं, पिण्याचं, राहण्याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे घरं त्या ठिकाणी राहतात ते सर्व घरं हे पाण्यात असल्यामुळं त्यांना राहण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांना सध्याची खाण्याची व्यवस्था नाही आहे. तरी मी प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना एक नम्रतेची विनंती करतो की पितापूर गावाला पूर परिस्थिती दरवर्षी निर्माण होते आणि अति जास्त संकटात पूर परिस्थिती निर्माण होत असल्यामुळं सर्वांनी प्रशासनाने आमचा विचार करून अकतनाळ हे गाव आम्हाला जवळ असल्यामुळं तिथलं जे गावठाण आहे त्या गावठाण आम्हाला देव देऊन आमच्या ग्रामपंचायतीला सहकार्य करून या लोकांना न्याय देण्याचं काम हे प्रशासनानं करावं असं मी विनंती करतो. तसेच आता सध्या प्रत्येक घरात जवळजवळ एक ते दीड दोन फूट पाणी या ठिकाणी असल्यामुळं आमचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. तरी मी प्रशासना व तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेबांना विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना बघावं आणि आम्हाला होता होईल तेवढं अकतनाळ हे गावचं गावठाण आम्हाला देऊन त्या ठिकाणी आमची वस्ती त्या ठिकाणी आम्हाला ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जोडणी करून द्यावं. मी तहसीलदार साहेब, लोकप्रतिनिधी माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब व बी डी ओ साहेबांना विनंती करतो की आम्हाला त्यांनी या ठिकाणी बघावं आणि आमची ही परिस्थिती बघून त्यांनी योग्य त्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद. हा, इनकी सेकंड
तुम्ही सांगायला पाहिजे शाळेत आहे हमना पण नाही. उर्दू शाळा आणि हे शाळा दो बन बनले का अंदर ले ले इधर का ले, ऊपर का ले, उधर ले, इधर भी ले सामान इधर पैसा सरकार सरको आगे सरको उधर पाणी लेते रस्ता सरकार आवाज घ्यायला पाहिजे, पाणी नाही होत जास्त जगह घर तक.
सर.